कर्जत नगर परिषदेत स्वीकृत सदस्यपदी सार्वजनिक रक्तदाते व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष राजेश कोठारी आणि उद्योजक तसेच शिवसेना शिंदे गट उपशहर प्रमुख रोहित राजेंद्र ओसवाल यांची निवड जाहीर करण्यात आली आहे सत्ताधारी कर्जत परिवर्तन आघाडी आणि महायुती या दोन्ही गटांकडून प्रत्येकी एक सदस्य निवडण्यात आला आहे रायगड जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेनुसार गटनेते महेंद्र चंदन कर्जत परिवर्तन आघाडी आणि ऍडव्होकेट संकेत भासे महायुती यांनी आपापली शिफारसी पत्रे सादर केली होती प्राधिकृत अधिकारी तथा मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्या देखरेखीखाली अर्ज छाननी प्रक्रिया पूर्ण झाली नगराध्यक्ष पुष्पा दगडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दोन्ही नावांची अधिकृत घोषणा करण्यात आली बैठकी सुरुवात उशिरा झाली असली तरी नवनिर्वाचित सदस्यांचे अभिनंदन करण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण सभागृहाच्या वतीने मी आज गटनेता म्हणून आणि आमदार महेंद्र दुबे साहेब यांच्या आदेशाने या कर्जत नगरीचे आणि व्यापाऱ्यांचे सुपुत्र रोहितजी ओसवाल यांची आज शिवसेनेच्या आणि आमचा भारतीय जनता पक्ष असा महायुतीच्या वतीने आज रोहितजी यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून आज या सभागृहामध्ये निवड झाली मी पहिल्यांदा त्यांचं खूप सारं अभिनंदन करेल आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देईल तसेच सभागृहाच्या वतीने एक चांगलं नेतृत्व जे आमचे आदरणीय आहेत राजाभाऊ कोटवारी यांचं सुद्धा आज स्वीकृत नगरसेवक म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल मागील निवडणुकीच्या काळामध्ये कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र तुरे साहेब यांनी व्यापाऱ्यांना जो काही शब्द दिला होता तो व्यापाऱ्यांचा नगरसेवक या कर्जत नगरपालिकेमध्ये नेतृत्व करेल आणि हा शब्द आमदार साहेबांच्या वतीने आणि संपूर्ण महायुतीच्या वतीने आम्ही आज पाळला याचा आम्हाला सार्थ अभिमान या ठिकाणी होतोय कारण रोहितजी एक चांगलं नेतृत्व व्यापाऱ्यांच्या हो माध्यमातून असेल असेल कर्जत याच्यामध्ये चांगलं काम रोहितजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे आणि चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल जे माझे सात आठ नगरसेवक आम्ही कर्जत नगरपालिकेमध्ये नेतृत्व करतोय यांच्या माध्यमातून कर्जत नगरपालिकेमध्ये चांगली कामं करण्याचा प्रयत्न नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल खासदार श्रीरंगाप्पा बारणे असतील आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील यांच्या माध्यमातून सातत्याने आम्ही तो प्रयत्न करू मागील पाच वर्षामध्ये सुद्धा आम्ही जो काही विकास या कर्जत नगरपालिकेमध्ये केलेला आहे हा संपूर्ण विकास या कर्जतच्या संपूर्ण जनतेने या ठिकाणी पाहिलेला आहे मग कर्जत शहराची वॉटर स्कीम असेल कर्जत शहरामध्ये अनेक भव्य दिव्य जे काही स्मारक आपण या ठिकाणी उभारली अनेक रस्ते केले अनेक योजना या ठिकाणी राबवल्या हो भाजी मार्केट सुद्धा सारख्या का ठिकाणचं काम सुरू आहे अशी अनेक कामं कर्जत नगरपालिकेमध्ये महायुतीच्या माध्यमातून आणि आमदार महेंद्र तोरे साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहेत या पुढे देखील चांगली कामं आम्ही करत राहू असं अभिवचन आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी देतो आज कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने दोन्ही आघाडीचे नेते श्री सुधाकर भाऊ घारे व नितीन दादा सावंत यांच्या सहकार्याने आज मला स्वीकृत पद मिळालं आणि त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे त्याचप्रमाणे कर्जत सर्व व्यापारी सर्व हितचिंतक सर्व माझे मित्रमंडळी पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि या सगळ्यांनी मिळून मला आज या स्वीकृत पदावर बसवलेला आहे म्हणून मी त्यांचं पहिलं ऋण व्यक्त करतो सामाजिक काम करून कर माझ्या जीवनामधला हा पहिलाच योग आहे कारण मी बत्तीस वर्षापूर्वी या सार्वत्रिक कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे राहिलो होतो केवळ थोडक्या मताने मी पडलो त्यानंतर मी निर्णय घेतला होता की राजकारण उभं राहायचं नाही म्हणून परंतु आज हा मान हा राजाभाऊ कोठारीचा नसून आमच्या तमाम कर्जतकरांच्या कर्जत नगर परिषदेच्या सर्व नागरिकांचा सर्व व्यापाऱ्यांचा सर्व आपतेष्ट मित्रमंडळींचा आहे हा एक माझा मी त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उभे आहे म्हणून मी सर्व व्यापारी बंधूंचे सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारी मानतो की याचाच प्रेम माझ्यावर राहू द्या माझी कारकिर्दी ही योग्य पद्धतीचे सामाजिक प्रश्न मांडण्यामध्ये निश्चित असणारे आणि आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा मला खूप उचलून धरले माझ्या प्रत्येक रक्तदानाच्या असो सत्काराच्या बातम्या असो आपल्या माध्यमातून मी लोकांपर्यंत म्हणून आपल्या सर्व या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि प्रेम माझ्यावर राहू द्या एवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्वप्रथम जय शिवराय जय महाराष्ट्र आज मी इथे आमदार महेंद्र शेठ चोरवे यांच्या नेतृत्वाखाली आज मी स्वीकृत नगरसेवक म्हणून पदनियुक्ती आहेत आमचे कार्यसम्राट नगरसेवक संकेतजी भासे त्यांच्या नेतृत्वाखाली आज थे। थे मी इथे नेते म्हणून मला आदेश घेऊन मी त्यांचा आदेश घेऊन इथे नगरसेवक म्हणून आज नियुक्ती घेत आहे आज व्यापारी वर्गातला एक मी साधारण व्यापारी आहे आणि आमदार साहेबांचा दिलेला हा शब्द की एक व्यापारी म्हणून आज एक नगरसेवक म्हणून श्रीकृत नगरसेवक म्हणून आज आपल्या सभागृहात बसणार आणि आमदार साहेबांनी तो शब्द शंभर टक्के पाळला आणि आज मला एक साधारण व्यापारी म्हणून मला आज आमदार साहेबांनी नगरसेवक केला ते मी आमदार साहेबांचे खूप खूप खुँँ धन्यवाद आणि आज खरं बोलले तर आमदार महेंद्र शेठ थोरवे हे शंभर टक्के शब्द पाळणारे आमदार आहेत आणि आज त्यांनी दिलेला तो शब्द आहे तो शंभर टक्के पाळला आहे आणि आज आमचे सर्व व्यापारी वर्ग आज अति प्रमाणात आनंद आणि खुश आहे आज तुम्ही बघत असाल तर आज सर्व व्यापारी मंडळी आज आमदार साहेब आणि संकेतजी पासे यांना शुभेच्छा आणि मला स्वतः श्रीकृत नगरसेवक बघण्यासाठी आज सगळे इथे आलेले आहेत तर मी सगळे व्यापारी मंडळी आणि सर्व मित्र आभार मानतो